सर्वांना जय महाराष्ट्र. आज द्वारली या ठिकाणी आई वृद्ध आश्रम या ठिकाणी जेवणाचं व अन्नदानाचं वाटप आमच्या माध्यमातून झालं. आज खरं तर एकनाथराव शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री, यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्त हे सर्व कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो. गेल्या वर्षी ब्लड डोनेशनचा कार्यक्रम केला होता, अनेक शिबिर देखील राबवण्यात आले होते. त्याचप्रमाणे यावर्षी या आश्रममध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही अन्नदान करण्यात आलेलं आहे आणि या सर्व वृद्धांचा आशीर्वाद शिंदेसाहेबांच्या मागे कायमस्वरूपी राहो अशी एक ईश्वरचरणी प्रार्थना करेल आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही देखील देवाचरणी प्रार्थना करेल. आणि असे कार्यक्रम आमच्या माध्यमातून होत असतात. असेच कार्यक्रम अजून युवा पिढीने पुढे येऊन मोठ्या प्रमाणामध्ये सर्व महाराष्ट्रभर केले पाहिजे, असं एक या छोटासा आमच्या माध्यमातून मॅसेज देखील देण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि खरं तर हे जे वृद्ध लोक आहेत ते आपल्या आईवडिलांप्रमाणे असतात. यांची सेवा ही आपल्या माध्यमातून पण झाली पाहिजे या हेतूने आम्ही लोक हे सर्व कार्यक्रम करत असतो आणि यापुढे देखील करत राहू. धन्यवाद.
सगळ्या शिवसैनिकांना जय महाराष्ट्र. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने आपले कुणालदादा पाटील यांनी आई वृद्धाश्रमला भेट देऊन अन्नदान केले, आजीबाबांची आनंदाने विचारपूस केली, त्यांचा वारंवार भेट वृद्धाश्रमला देऊन आमच्यावर एक मायेचा हात फिरवत असतात आणि आम्हाला त्यांच्या थ्रू खूप मदत केली जाते. उदंड आयुष्यासाठी आई वृद्धाश्रमकडून सगळ्यांतर्फे शुभेच्छा देते आणि दादांचे धन्यवाद.